आता एक मोठी बातमी, रविंद्र चव्हाण भाजपचे कार्यकारी अध्यक्ष आहे. भाजप राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डांनी त्यांच्या नावांची घोषणा केली आहे. रविंद्र चव्हाण यांची तात्काळ नियुक्तीचे आदेश देखील देण्यात आलेत. त्यामुळे भाजप राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी या संदर्भातली मोठी घोषणा केली आहे. रविंद्र चव्हाण हे भाजपचे कार्यकारी अध्यक्ष आहे. मोठी बातमी सध्या समोर येते. रविंद्र चव्हाण यांना भाजपच्या कार्यकारी अध्यक्षपदी नेमण्यात आलंय. भाजप राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी रविंद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. रविंद्र चव्हाण यांची तात्काळ नियुक्तीचे आदेश देखील यावेळी देण्यात आलेत. तर मोठी बातमी सध्या समोर आली आहे. रविंद्र चव्हाण हे भाजपचे कार्यकारी अध्यक्ष, त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी रविंद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. तर रविंद्र चव्हाण यांच्या तात्काळ नियुक्तीचे आदेश देखील यावेळी देण्यात आले आहे. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी सध्या समोर येते. रविंद्र चव्हाण हे भाजपचे कार्यकारी अध्यक्ष असणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर. मनोज, रविंद्र चव्हाण यांची भाजपच्या कार्यकारी अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं, रविंद्र चव्हाण यांना आता नवीन पदवी देण्यात आलेली आहे. आपण बघितलं, रविंद्र चव्हाण यांना भाजपच्या कार्यकारी अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. आपण बघितलं, या अगोदर रविंद्र चव्हाण यांची आपण बघितलं प्रदेश प्रभारी म्हणूनही नेमणूक करण्यात आलेली होती आणि आता रविंद्र चव्हाण यांना भाजपचा कार्यकारी अध्यक्ष म्हणून ही नेमणूक करण्यात आलेली आहे. आपण इथं काही महिन्यांवरती आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं भाजप पक्षाला देखील विजय प्राप्त करायचा आहे आणि यामध्ये आपण बघितलं रविंद्र चव्हाण यांची कामगिरी चांगल्या प्रकारे केली जात आहे. त्यामुळे रविंद्र चव्हाण यांना केंद्राकडून आता नवीन जबाबदारी देण्यात आलेली आहे. कार्यकारी अध्यक्ष म्हणून त्यांना ही नेमणूक करण्यात आलेली आहे आणि आता आपण बघितलं मोठी जबाबदारी ही भाजपकडे ही नेमण्यात आलेली आहे.
नक्कीच मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.